आता एन टी पी सीमध्ये चांगल्या वॅकन्सी असणारी आर आर बी आहे बेंगलुरू एक. बेंगलुरूसाठी या ठिकाणी पाहू शकता, Chief Commercial cum Ticket Supervisor एकावन्न एकावन्न जागा, स्टेशन मास्तर एकशे सोळा जागा, गुड्स ट्रेन मॅनेजर एक दोनशे सदोतीस जागा, Junior account accounts assistant cum assistant cum typist अठ्ठ्याऐंशी जागा, स्टेश सिनियर क्लर्क टायपिस्ट दोन दोन चार, अशा टोटल चारशे शहाण्णव जागा आहेत. आणि जर ओपनच्या दोनशे सहा, एस सी एकाहत्तर, एस टी छत्तीस, ओ बी सी एकशे चौतीस, ई डब्ल्यू एस एकोणपन्नास, टोटल चारशे शहाण्णव आणि एक्समॅनच्या आहेत या ठिकाणी पन्नास जागा. अशा पद्धतीने या ठिकाणी या जागा आहेत. जर तुम्हाला आर आर बी बेंगलुरू निवडायचं असेल, ते एक चांगल्या पद्धतीचं आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पी डी एफ दिलेली आहे, त्यावर पाहू शकता.